2000 रुपये कानाने पडलेत. हे लहान पिलू काय भाव पडले?
ते दोन्ही बरोबर घेतले म्हणजे सोबत घेतले म्हणून 2000 रुपये आले.
हां,
तर याची थोडी कमी राहिली असती, याची जास्त राहिली असती.
म्हणजे 2000 रुपये 4000ला जोडी पडले तुम्हाला.
नाही नाही नाही, 2000.
2000ला जोडी पडलेली. दाखवा मोकळं. तर मित्रांनो हे बघा, 1000 1000 रुपयाला दादांनी पिलं खरेदी केलेले आहेत. पिलं खूप सुंदर घेतलेले आहेत. 2000ला जोडी घेतलेली असं दादा ते मोकळं सांगतायत. पिलं छान घेतले बघा, माल मस्त आहे मित्रांनो या ठिकाणी. नमस्कार मित्रांनो, Bokadwala Bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो आज वार शुक्रवार रोजी आपण साक्रीच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि बोकड्यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तसेच जर तुम्हाला प्युअर गावठी कोंबड्या लागत असेल किंवा तुम्हाला प्युअर गावरान कुक्कुटपालन करायचं असेल तर आपल्या फार्मवर अंडे देणाऱ्या प्युअर गावठी कोंबड्या विक्रीस उपलब्ध आहेत. कोंबड्या घेण्यासाठी 9082 62 या 8088 या नंबरला आजच संपर्क करा आणि आजचा हा काय व्हिडिओ आहे हा शेवटपर्यंत पहा. धन्यवाद. तर मित्रांनो या ठिकाणी दादांनी बघा लहान पिलं आणलेले आहेत, सर्व दुधावरचे बच्चे आहेत. काठीवाडी शेळ्यांचे पिलं राहतात मित्रांनो. हे पिलांची क्वालिटी बघा, पिलांची क्वालिटी खूप सुंदर आहे. 40-50 नग आहेत मित्रांनो आज दावणीला बांधलेले. आणि हे दोन मोठे bokad आहेत बघा, पिलं का पिलं खूप सुंदर आहे. त्या ठिकाणी माल मस्त आहे, एक नंबर क्वालिटी मित्रांनो पिलांची. काठीवाडीमध्ये माल आहे. दर शुक्रवारी दादा ते माल आणत असतात. कसा सांगितलं आहे आज?
25-2500.
काय भावाने दिले सुरुवातीला?
दिले ना, बाकी बच्चे दिले 22-2200 ला.
2200ने दिले काय 2500? तर मित्रांनो 2500ने सांगायची किंमत आहे, पण खरेदी करायला 2100 2200 या नगाने होऊन जाणार मित्रांनो. पिलं का पिलं खूप सुंदर आणलेत, माल मस्त आणलाय बघा. दोंडायचे दान ते दर शुक्रवारी sakri बाजारात येत असतात. चांगली क्वालिटी मित्रांनो पिलांचे. मित्रांनो या ठिकाणी जितो आबा पारदेंनी माल आणलाय. पिल्लं का पिल्लं खूप सुंदर आणलेत, क्वालिटी एक नंबर मित्रांनो पिलांची, माल मस्त आहे. गावठी पिले टोटल मोठा माल आणला यावेळेस, पाळण्याला एक माल आहे, जवळजवळ 3 महिन्याचा पुढचा माल दिसतोय सगळा मला. पिलांची क्वालिटी बघा खूप सुंदर आहे मित्रांनो. टोटल दावणीला बांधलेले 50-60 bokad या ठिकाणी असतील, कंप्लीट 50-60 bokad असतील मित्रांनो. सध्या बल्कमध्ये काम करतायत जितो आबा पारदेन ते. चांगल्या क्वालिटीचा माल आणलेला आहे बघा. सर्व चारा खाता bokad आहे. अंदाजे वजन पाहायला गेलं तर 15-20 किलोच्या दरम्यान होऊन जाईल. काय सांगितलं आवाज?
आज ये जगा
हां
3.5 प्रमाण सांगायचे.
हां,
हो, 3 प्रमाण पुढे मागताय.
3 प्रमाणे मागतायत. काय बोलले तुम्ही?
काही नाही, कमी जास्त करून घेऊ.
बर, तर मित्रांनो 3.5 प्रमाणे हा पूर्ण लॉट सांगितलेला आहे जितो आबांनी. 3000 प्रमाणे समोरच्या पार्टीने मागितला आहे. त्याने शेंडी फोडून दिली तर माल सोडून, शेंडी फोडली तर माल फोडून मोकळं होऊन जाणार आहेत. पिलं बघा, पिलं खूप सुंदर आणलं, 3100ची अपेक्षा आहे. माल खूप छान आहे बघा, क्वालिटी छान आणलेली आहे. आणि या ठिकाणी मोठा माल जो आणलेला आहे, पिलं सुंदर आहे. जितो आबा या मोठ्या मालाचे काय बोलले?
पुरं मागतायत.
हां, कसं द्यायचं आहे?
हा शेंडी पोटले देऊन देऊ.
बरं, तर मित्रांनो 3.5 प्रमाणे मागतायत, 3600ने सोडायची अपेक्षा आहे. पिल्लं सुंदर आहे बघा, क्वालिटी छान आहे या ठिकाणी. मित्रांनो मावशी काकाने नेहमीप्रमाणे या ठिकाणी माल आणला आहे. प्युअर गावठीमध्ये बच्चे आहेत. क्वालिटी बघा, क्वालिटी खूप सुंदर आहे मालाची, एक नंबर माल आहे. पिल्लं छान आहेत मित्रांनो, मोठा माल आहे, पाळण्याला एक माल आहे. दर शुक्रवारी sakri बाजारात दादा ते येत राहतात माल घेऊन बघा. बरं, कसा सांगितलाय आज? 4.5 सांगायचे आहेत, कमी जास्त होऊन जाणार आहे.
मग होणार आहे ना.
तर मित्रांनो 4,500 रुपयाप्रमाणे मोठा माल सांगतायत, घ्यायला आले तर कमी जास्त होऊन जातील सांगतायत. पिल्लं सुंदर आहे बघा, माल मस्त आहे. मित्रांनो या ठिकाणी मावशीने सुद्धा माल आणलाय, एक नंबर माल आहे, दिसायला सुंदर आहे, क्वालिटी खूप छान आणले बघा. पॅची माल आहे मित्रांनो, टोटल अंगावर पॅच आहेत सर्व पिलांच्या, पाळण्याला एक माल आहे. बरं, काय सांगितलं आहे लहान माल?
ते 4.5 प्रमाणे सांगितले, 3.5 प्रमाणे द्यायचे.
हां, 3.5 प्रमाणे द्यायचं आहे. तर मित्रांनो 4,500 सांगायची, 3 3.5 प्रमाणे सोडून देणार आहेत. पिल्लं सुंदर आणले आहेत बघा, दर शुक्रवारी sakri बाजारात येतात. माल मस्त आणला या ठिकाणी. मित्रांनो या ठिकाणी बघा मेंढ्यांचा शोधा चालू आहे. पिल्लं सुंदर आहेत, क्वालिटी छान आहे मित्रांनो. जवळजवळ 3 महिन्याच्या आसपासचे पिल्लं दिसत आहेत मला. दादां ते मागायला आलेले आहेत, दादां ते विकणार आहेत. तो आपण का शोधा सांगितला आहे?
म्हणजे तो 6,000 म्हणून राहिला, तुम्ही 4.25 म्हणून राहिले, बरोबर? कितीचा फरक आहे? 1000-1200 रुपयाचा फरक आहे.
6,000 सांगायचे, 4.25ला मागितला आहे. तो आपण आता कसा देतात?
दादा 5200 रुपयाने बकरी घ्या तुम्ही.
5200ला मागून घेतला आता. मग कसं होईल, मग कसं होईल? मग
काय 4.25 नंबर
जवळ आहे ना तो बी, काही लांब नाही ना. तर मित्रांनो 4.25ची द्यायची अपेक्षा आहे, 4200ने मागून घेतलेला आहे. पिल्लं सुंदर आहे बघा, माल मस्त मित्रांनो, क्वालिटी छान आहे. थोड्यावरून शोधा होऊ शकला आहे. पिल्लं मस्त आहे बघा त्याच्या आहे. तर मित्रांनो दर शुक्रवारप्रमाणे दादांनी माल आणलाय बघा. शिरोई पॅचमध्ये माल आहे मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आणतात. पिल्लं खूप सुंदर आहेत, माल मस्त आहे बघा. जवळजवळ 50-60 bokad या ठिकाणी उतरवलेत. आत्ता जस्ट गाडी खाली झालेली आहे आणि दावणीला माल लावलेला आहे टोटल. पिल्लं खूप छान आहेत, एक नंबर बच्चे आहेत बघा. क्या रेट बोल रहे,
4.5
क्या रेट बोल रहे,
आज ऊपर कर.
क्या रेट बोल रहे? तर मित्रांनो पिल्लं खूप सुंदर आहेत, माल मस्त आहे. तर मित्रांनो 4-4,500 प्रमाणे सौदा झालेला आहे. पिल्लं खूप सुंदर आहेत, माल मस्त आहे, क्वालिटी एक नंबर आणली बघा. पिल्लं मस्त आहेत, एक नंबर क्वालिटी.
एक एक
तर मित्रांनो या ठिकाणी बघा या पिल्लांचा शोधा चालू आहे. पिल्लं खूप छान मागून घ्या ना, काय अडचण नाही ना. तर 1500 रुपये नग, 1500 रुपये नग सांगितलेलं आहे. बाबाने अजून मागितलेले नाही आहेत.
त्याचे 3000 झाले.
3000 रुपये जोडीचे.
तू तोंडामध्ये घालत नाही मग.
नाही घालणार तुमच्या तोंडात, मागा तोंडात नाही घालणार.
साहेबाचे.
हां,
हा चला सांगा.
3000 रुपये जोडीचे झालेले आहेत.
हो हो, 1000 रुपये देऊ का?
1000 रुपयाला मागितलं आहे.
नाही, त्याचा कान देऊन दे, जेव्हा ठेवून देतो आणि निघून येतो. मग आता किती आणलं तेच मागून राहिलो ना. तू दोन आणला दोन मागून राहिलो, तू दोन आणला दोनाची किंमत सांगून राहिला का न्यारा न्यारा तेच सांगून दिलं असं बोल.
1000 रुपयाला जोडी मागितली. 500 रुपये नग.
असं तर तुला पटेल नाही. बच्चे हे बच्चे हे पागून याला रक्त लागेल ते. हे मोठं न्यारा विकून टाक. हो कारभारी, मोठं न्यारा विकून टाक. दाखल्याचं काय तू बोल, त्याचे सांगून दे. मग आता जोडी सांगतो गोडा, मग उचल मग जाण दे रे
1000 रुपयाला जोडी मागून घेतलेले आहे. 1000 रुपयाला जोडी मागून घेतलेली आहे बघा. 500-500 रुपयाला नग घेतलेला आहे.
धर. आता तू काका तुझे हरामीचं काम असेल तुझ्या जवळ टिंगल करणार ते राहील का?
1200 रुपये तोंडाने सांगतायत. 1200 रुपये तोंडाने सांगतायत.
पण ते दमले अरे हे बाट हे रे नाही रुखसात नाही राहणार नाही तर काका
तर मित्रांनो 1000 रुपयाला मागितलं होतं. समोरचा 1200ला जोडीला तयार आहे. 600 रुपये नग. पाव किती देतात? 700 दिलेले आहेत.
नाही राहणे का रो जाऊ
800-900 दिलेले आहेत.
जा. 100 रुपये मला पावतीला राहू दे मग.
1000 रुपये दिलेले आहेत पूर्ण मित्रांनो. 1000 रुपयाला दोन बच्चे घेतलेले त्यांनी. पिलं का पिलं खूप सुंदर आहेत, माल मस्त आहे. मित्रांनो या ठिकाणी कोकरा आणले बघा. पिल्लं खूप सुंदर आहेत, माल मस्त आहे. काय किंमत सांगितली हो? 6.5. कितीपर्यंत मागितला आहे? 5पर्यंत मागितला आहे. 6.5 सांगायची किंमत आहे. 5000पर्यंत मागितला आहे. 5100-5200च्या अपेक्षा आहे त्यांना. पिल्लं सुंदर आहे बघा, माल मस्त मित्रांनो. मित्रांनो या ठिकाणी बघा बोकर आले आहेत, पिल्लं सुंदर आहेत, एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो, माल मस्त आहे. काय भाव सांगितला त्यांना
त्यांना 5100.
आणि काय मागितलं त्यांनी?
4.5.
4.5ने मागितला आहे. तर मित्रांनो 5100 रुपये सांगायची किंमत आहे. 4.5ने मागितला होता. थोडाफार सर्व सर्व झाला असता तर माल सुटला असता. पिल्लं सुंदर आहेत बघा मित्रांनो, माल चांगला आणला यावेळेस. तर या ठिकाणी या कोकरांचा शोधा चालू आहे मित्रांनो. पिल्लं छान आहेत, माल मस्त आहे. दादांते घेणार आहेत. हो, आपण आता कसं शोधा चालू आहे. पिल्लं छान आहेत. 5000ने सांगितले ते 4900ने सांगतो शेवट. 4200ला मागितला आहे. 4800ला सांगतोय, 4200ला मागितला आहे.
4700 करून दिलेला आता. 4700 मागून घेतला ना, 4700ला मागून घेतलाय, टाकून दिलाय त्याने 4700 मध्ये. पिल्लं सुंदर आहेत बघा, माल मस्त मित्रांनो, क्वालिटी छान आहे. या ठिकाणी कोकरांचा सौदा चालू आहे. पिल्लं छान आहेत मित्रांनो, माल मस्त आहे, चांगली क्वालिटी आणले बघा. दादा ते घेणार आहेत, दादा ते माल विकणार आहेत. हो, आपण कसा शोधावतो? 5.25ने सांगितले आहेत, 5.25ने सांगितले आहेत दादा, ते निघून चालले. कसा मागितला त्यांनी? हां, 4 प्रमाणे. तर मित्रांनो 5.25ची अपेक्षा आहे, 4000ने मागितलेला होता, दिलेला नाही. थोडाफार चालला असता तर देऊन मोकळं होऊन गेले असते. पिल्लं सुंदर आहेत बघा मित्रांनो, क्वालिटी छान आणले दादांनी. तर मित्रांनो या ठिकाणी बघा, 13 नगांचा सौदा झाला आहे. एक नंबर क्वालिटी काढून दिली. टोटल माल नाशिकला जाणार आहे, सगळा मोठा माल काढला. आणि या ठिकाणी बघा लहान माल उरला आहे फक्त. आता 3,500-4,000 रुपयाची अपेक्षा होती दादांची माल विकण्याची, पण झिकझिक करत 3.5 पर्यंत आले होते आणि शेवटी त्यांचा 3300 प्रमाणे हा व्यवहार डन झालेला आहे. कुठून आले दादा तुम्ही?
कळवण, इंगळवाडी, कळवण.
कळवण, कळवण, नाशिक कळवण. तर आता कसा सौदा झाला सगळा?
आता 11 पीस घेतले 3300 प्रमाणे.
3300, 3300 प्रमाणे. तर मित्रांनो 3300 प्रमाणे 11 नग टाकलेले आहेत. पिल्लं एक नंबर टाकलेत. पिल्लं बघा, पिल्लं खूप क्वालिटी छान आहे, माल मस्त आहे. तर मित्रांनो या लॉटमधला टोटल 11 नगांचा सौदा झालेला आहे. पिल्लं खूप छान गेले, 3300 प्रमाणे माल देऊन मोकळून गेलो मित्रांनो. एक नंबर क्वालिटी बघा, 33,000ला टोटल माल गेलेला आहे. पिल्लं छान आणले होतं आणि आता एवढाच माल उरला आहे. एक नंबर क्वालिटी बघा. माल घेण्यासाठी नक्कीच मला 9082658088 या नंबरला संपर्क करा. धन्यवाद. तर मित्रांनो या ठिकाणी दादांनी पूर्ण माल सेल आउट केलेला आहे. पिल्लं का पिल्लं खूप छान आहेत, सौदा झाला आहे. आणि या ठिकाणी आता गेटच्या बाहेर घेऊन जायची तयारी मित्रांनो त्यांची. पिल्लं खूप छान घेतलेले आहेत, 10-12 कोकरं दिसत आहेत मला या ठिकाणी. माल एक नंबर आहे. तर दादांनी माल घेतला मित्रांनो. सुरुवातीला या मेंढ्यांची काय किंमत सांगितली तुम्हाला?
7,000.
आता काय कानान टाकलाय?
आता हे 5,000 ने, हे 6,000 ने, हे 5,000.
5,000. तर मित्रांनो हा जो लहान लॉट आहे हा 5,000 टाकलाय, तो 6,000ने टाकलाय आणि ते एक पिल्लू राजस्थानी 7,000ने टाकलाय मित्रांनो. छान पिल्लं घेतले आहेत, क्वालिटी छान आहे बघा पिल्लांचे, माल मस्त घेतला या ठिकाणी दादांनी. तर या ठिकाणी दादांनी 2 पिल्लं घेतलेत, पिल्लं खूप सुंदर आहे. बरं आहे, लहान पिल्लाची काय किंमत सांगितली होती तुम्हाला?
हे आहेत ना हो, तरी शेतकऱ्यापासून घेतलेले आम्ही.
हां,
आम्ही पण शेतकरीच आहे. ते आम्हाला 2000 रुपये गेले.
2,000 रुपये कानाने पडलेत.
हो हो.
ते लहान पिल्लू काय भाव पडले?
1000 बरोबर घेतले म्हणजे सोबत घेतले म्हणून 2000 रुपये आले.
हां,
तर याची थोडी कमी राहिली असती, याची जास्त राहिली असती.
म्हणजे 2000 रुपये 4000ला जोडी पडले तुम्हाला.
नाही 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 नाही, 2000
2000ला जोडी पडलेली. दाखवा मोकळं. तर मित्रांनो हे बघा, हजार हजार रुपयाला दादांनी पिलं खरेदी केलेले आहेत. पिलं खूप सुंदर घेतलेले आहेत. 2000ला जोडी घेतलेली असं दादा ते मोकळं सांगतायत. पिलं छान घेतले बघा, माल मस्त आहे मित्रांनो या ठिकाणी. तर मित्रांनो या ठिकाणी दादांनी sakri बाजारातून मेंढा खरेदी केला आहे. पिल्लं खूप सुंदर आहे मित्रांनो, माल मस्त आहे. काय किंमत सांगायची होती त्यांची?
6000 रुपये.
केवढ्याला टाकला आता मग?
6000ला घेतला आम्ही.
ते काय सांगत होते?
ते पण 7.5 सांगत होते.
7.5. तर मित्रांनो 7.5 सांगायची किंमत होती. दादांनी 6000ची खरेदी केलेली आहे. पिलू सुंदर आहे, माल मस्त आहे बघा. तर या ठिकाणी दादांनी एक लहान पिलू खरेदी केलेलं आहे, bokad आहे. 2 मिनिटं थांबा ना. माल मस्त आहे मित्रांनो. काय किंमत सांगायची होती त्यांची?
त्यांचे 2000 रुपये.
केवढ्याला टाकलाय मग?
आता 1400 रुपये.
1400ला. तर मित्रांनो 2 सांगायची किंमत होती, 1400ची खरेदी. पिलू सुंदर आहे, माल मस्त आहे बघा. तर मित्रांनो अशा प्रकारे sakri बाजाराला शेळ्या, मेंढ्या आणि बोकडांचे भाव होते. आशा करतो आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.